मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी तुमचा मित्र rajkumar jagtap. या व्हिडिओमध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता उद्धव ठाकरेंनी हंबरडा सभा किंवा हंबरडा मोर्चा हा sambhaji nagar आतून काढला. आता हंबरडा नेमका काय असतो? अहो, ज्यावेळेस गाईला वासराची ओढ लागते त्यावेळेस हंबरडा असतो आणि ते हंबरडा गाय आणि वासरू एकमेकाला समजवण्याकरता फोडतात, कारण ते भूक ही वासराची असते आणि मायेची भूक ही त्या गायीची असते, म्हणून नॅचरली हा हंबरडा असतो. पण नेमकं उद्धव ठाकरेंचा हंबरडा कसा आहे आणि ती हंबरडा सभा नेमकी का बरं आहे आणि त्यातनं नेमकं यांना साध्य काय करायचं आहे, आपल्याला याच व्हिडिओतनं बोलायचं आहे. आपल्याला याच व्हिडिओवरती आज चर्चा करायची आहे. कारण यामधलं जे पहिलं वाक्य आहे ते पहिलं वाक्य मला त्या निखिल वागळेचं ऐकून खूप हसायला मित्रांनो आलंय. तुम्ही हसा. ते वाक्य कसं आहे बघा, ते म्हणतात, खुश खबर खुश खबर, विरोधी पक्ष शेतकऱ्याच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरला, याचीच गरज महाराष्ट्राला होती. अरे याला हे खुशखबर वाटते काय? कुठल्या लेवलचा पत्रकार म्हणायचा किंवा कुठल्या लेवलचा हा लिबरल एक वामपंथी माणूस म्हणायचा? म्हणजे आत्तापर्यंत उद्धव ठाकरे यांनी महामूर्खपणाच केलाय, त्यांनी कधीच हे प्रश्न हाताळले नाहीत. म्हणजे आपल्याच मालकाचा याचं पहिलं अपमान त्यांनीच केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या.
आज शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर घेऊन मी आलोय. महाराष्ट्रातला विरोधी पक्ष आता शेतकऱ्यांसाठी लढायला तयार झालेला आहे. काल कम्युनिस्ट रस्त्यावर उतरले, त्यांनी ठिकठिकाणी शेतकऱ्यांचे मोर्चे काढले, किसान सभेने पुढाकार घेतला आणि आज शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे हे रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांनी औरंगाबादमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी हंबरडा मोर्चा काढलेला आहे. महाराष्ट्राला
आता उद्धव ठाकरेंनी जो काही हंबरडा फोडलाय तो हंबरडा शेतकऱ्यासाठी फोडलाय की स्वतःला सेक्युअर करण्यासाठी फोडलाय, हा एक इथं मोठा प्रश्न मित्रांनो मला उत्पन्न झालाय, निर्माण झालाय. कारण हंबरडा कधी फोडला जातो की सरकार कोणतीही गोष्ट ऐकायला तयार नसतं किंवा शासन कुठल्याही उपाययोजना करत नाही, त्यावेळेस हे हंबरड्याला किंवा ह्या ओरडण्याला अर्थ आहे. पण शेतकऱ्यांच्या पूर्ण काही त्यावेळेस मदत कार्य ही सरकारने केले, रेस्क्यू ऑपरेशन्स केलेले आहेत, सगळ्या गोष्टी केलेत, लोकांना त्या जागेतनं हलवलं सुद्धा आहे ज्या जागेमध्ये पूर आला होता. त्या सगळी ही परिस्थिती शासनानं हाताळली आहे आणि सगळं हाताळून त्यांनी परत जी काही मदत आहे ती अपेक्षित आणि खूप मोठी अशी मदत सुद्धा जाहीर केली आहे. 31,500 कोटींची मदत शेतकऱ्यांना जाहीर केली आहे आणि दिवाळीच्या अगोदर ते खात्यामध्ये येईल.
विदाऊट KYC बाकीचे कुठलेही गोष्ट न लावता याची सोयसुद्धा शासनाने केलेली आहे. प्रत्येक गोष्टीसाठी जमीन वाहून जी गेली आहे त्यांना, विहिरी बुजले आहेत त्यांना, बोर बुजले आहेत त्यांना, जनावर वाहून गेले त्यांना मदत आहे, घरं पडले त्यांना मदत आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये लहान लहानशा गोष्टीचा विचार करून ती मदत जाहीर केलेली आहे शासनाने. मग 31,500 कोटी एवढी मोठी रक्कम आतापर्यंत कोणी दिली नाही, मला वाटत नाही. एवढी रक्कम दिलेली आहे, ती रक्कम या ठिकाणी मंजूर झाली, त्यानंतर यांची हंबरडा जे काही मोर्चा असतो तो हंबरडा मोर्चा हा sambhaji nagar मधून त्याला सुरुवात होते. आता मोर्चा काढणं हे काढणं सर्वांचा वैयक्तिक संवैधानिक हक्क आहे, तो काढला पाहिजे. पण लोकांना नेमकं या हंबरड्याचा लोकांनी अर्थ काय घ्यायचा? शेतकरी खुश आहेत, बाबा आता दिवाळी आहे, आपल्याला मदत मिळते, NGO पुढे आलेत, आमदार पुढे आलेत, शासनही पुढे आलंय, सगळं काही चांगलं चाललंय. मग यांना नेमकं हंबरडा फोडायची गरज काय? तर मित्रांनो एक असं कारण आहे, कारण हे जे लोक आहेत ना, ह्या लोकांना फक्त एखादा मुद्दा पाहिजे असतो. आता काकांना मुद्दा मिळाला आहे ओबीसीचा, काँग्रेसला मुद्दा मिळाला आहे ओबीसीचा, आता उद्धव ठाकरेंना मुद्दा हवा आहे तो मुद्दा म्हणजे या जे काही नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांचा मुद्दा त्यांना हवा आहे. कारण ते मराठ्यांच्या आरक्षणावर ते बोलू शकत नाहीत, कारण मराठ्यांच्या आरक्षणाला सपोर्ट हा मुस्लिमांचा सुद्धा आहे, कारण त्यांना EWS मधून फायदा होतोय. मग जर इथं उद्धव ठाकरेंना जर बाजू ओबीसीची घेतली, काँग्रेससोबत गेले तर यांचा समाज हा नाराज होईल, त्यामुळे ते ते मुद्दा घेऊ शकत नाहीत. मग आता यांना मुद्दा हा समोर हा घ्यावा लागतो शेतकऱ्याचा. शासनानं मदत करूनही, सरकार तत्पर असूनही त्यांना आता गरज पडले हंबरडा फोडायचा. एक लहानशी मित्रांनो तुम्हाला मी गोष्ट सांगतो, सगळं काही सेटल आहे, शेतकऱ्यांना पाहिजे ते मंजूर झालंय, शासन द्यायला तयार आहे, शेतकरी दिवाळीला खुश आहे, शासन हे समाधानी. मग सगळं असताना नेमकं हंबरडा फोडायचं कारण काय? फक्त हंबरडा फोडायचं कारण हे की उद्धव ठाकरे या हंबरड्याच्या माध्यमातून शेतकऱ्याची काळजी किती आहे मला हे ते दाखवायचा प्रयत्न करतात. शेतकऱ्याविषयी बोलणारे यांना काही दिवसापूर्वी हेही माहिती नव्हतं की शेतकरी वर्क फ्रॉम होम करू शकतील काय, कारण त्यांनी हे ज्ञान लोकांना पाजलं होतं की ज्याप्रमाणे कंपनीतील लोक वर्क फ्रॉम होम करतात, शेतकरी सुद्धा असेच वर्क फ्रॉम होम करू शकतील. हे असे बोलणारे मामू आता या ठिकाणी येऊन हे अशा प्रकारचे हंबरडे फोडत आहे. पण ह्या हंबरड्याला काहीही अर्थ नाही, कारण जी म्हैस किंवा गाय वांझोटी असते अशा म्हशीला किंवा अशा गाईला कितीही झटके देऊ द्या, तिला पानं काही फुटणार नाही. हे हंबरडणं ओरडणं फक्त तात्पुरतं तेवढंच असतं. ते गाईलाही माहीत आहे, ते वासरालाही माहीत आहे, आता हे काय दूध देऊ शकत नाही. फक्त हे हंबरवून फक्त आमचं किती प्रेम आहे, आम्ही किती यांची आम्हाला कळवळ आहे, हे फक्त दाखवायचा प्रयत्न हा होत असतो. म्हणून म्हणलं हे हंबरडा नेमकं फोडतायत, हे हंबरडा का फोडतायत, हे हंबरडा कशासाठी नेमकं फोडला जातोय, तुम्हाला याचं उत्तर मिळालं असेलच. आता तुमचं एकूणच तुमचं या विषयावरती मत काय आहे नक्कीच व्यक्त व्हा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटू परत, तुम्हाला सर्वांना रामकृष्ण हरी.